आताची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, चार, पाच आणि सहा ऑक्टोबर दरम्यान राज्यात पुन्हा एकदा काही भागात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता चार, पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी आपल्याला मराठवाड्यात पुन्हा एकदा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आपण या ठिकाणी पाहू शकता पैठण, माजलगाव, परळी, केज, जिंतूर या सर्वत्र परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस चार, पाच, सहा ऑक्टोबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र काही भागात मोठा मुसळधार पाऊस या दरम्यान होईल. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस चार ते सहा ऑक्टोबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस चार ते सहा ऑक्टोबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भाच्या नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात मोठी अतिवृष्टी चार, पाच, सहा ऑक्टोबर दरम्यान झालेली पाहायला मिळेल. तर बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावतीच्या भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या तारखांच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.